नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, EDUCATOLOGY या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारतातील पहिल्या व्यक्ती, प्रकल्प व संस्थांवरील प्रश्न वन लायनर फॉर्मॅटमध्ये पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. भारतास भेट देणारा पहिला परकीय प्रवासी फाहियान आहे. भारतात पाऊल ठेवणारा पहिला इंग्रज थॉमस स्टीव्हन्स आहे. ब्रिटिश पार्लमेंटचे पहिले भारतीय सभासद दादाभाई नौरोजी आहेत. भारतातील पहिला मुघल सम्राट बाबर आहे. भारतात वसाहत स्थापन करणारे पहिले परकीय पोर्तुगीज आहेत. भारतातून सर्वात शेवटी निघून जाणारे परकीय पोर्तुगीज आहेत. भारताचा पहिला गव्हर्नर जनरल वॉरन हेस्टिंग्ज आहे. भारताचा शेवटचा गव्हर्नर जनरल लॉर्ड कॅनिंग आहे. भारताचा पहिला व्हॉइसरॉय लॉर्ड कॅनिंग आहे. स्वतंत्र भारताचे पहिले गव्हर्नर जनरल लॉर्ड माउंटबॅटन आहेत. भारताचे शेवटचे व्हॉइसरॉय लॉर्ड माउंटबॅटन आहेत. स्वतंत्र भारताचे दुसरे व शेवटचे गव्हर्नर जनरल सी राजगोपालचारी आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले भारतीय गव्हर्नर जनरल सी राजगोपालचारी आहेत. स्वातंत्र्य संग्रामात फाशी जाणारा पहिला मुस्लिम क्रांतिकारक अशफाक उल्ला खान हे आहेत. ऑलिम्पिक सामन्यात पहिले व्यक्तिगत पदक मिळवणारा खेळाडू खाशाबा जाधव या आहेत. त्यांनी कुस्ती या खेळ प्रकारामध्ये त्यांना एकोणीसशे बावन्नचा ऑलिम्पिक पदक देण्यात आलेला आहे. पहिले नोबेल पारितोषिक विजेते भारतीय रवींद्रनाथ टागोर आहे. त्यांना एकोणीसशे तेराचा साहित्याचा नोबेल देण्यात आला. विशेष ऑस्कर पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय सत्यजित रे आहेत. रॅमन मॅग्सेसे पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय आचार्य विनोबा भावे आहेत. ज्ञानपीठ पुरस्कार मिळवणारे पहिले भारतीय जी शंकर कुरूप आहेत. अर्थशास्त्रातील नोबेल मिळवणारे पहिले भारतीय अमर्त्य सेन हे आहेत. इंग्लिश खाडी पोहून जाणारा पहिला भारतीय मिहीर सेन आहे. एव्हरेस्ट शिखर सर करणारा म्हणजेच एव्हरेस्ट चढणारा पहिला गिर्यारोहक तेनसिंग नॉर्गे हा आहे. प्राणवायूशिवाय पहिल्यांदा एव्हरेस्ट शिखर सर करणारा फू दोर्जी. एव्हरेस्ट दोनदा पादाक्रांत करणारा पहिला भारतीय नवांग गोम्बू आहे. एव्हरेस्ट शिखर सर करणारा सर्वात तरुण भारतीय अर्जुन वाजपेयी आहे. भारताचा पहिला अवकाशवीर राकेश शर्मा हे आहेत.
स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद आहेत. पदावर असताना मृत्यू पावलेले पहिले राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसेन आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आहेत. पदावर असताना मृत्यू पावलेले पहिले उपराष्ट्रपती डॉक्टर कृष्णकांत आहेत. भारताचे पहिले सार्वत्रिक निवडणूक एकोणीसशे बावन्न साली पार पाडण्यात आला. भारतातील पहिल्या पंचवार्षिक योजनेची सुरुवात एक एप्रिल एकोणीसशे एक्कावन्नला करण्यात आली. स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू आहेत. काँग्रेस सोडून इतर पक्षाचे पहिले पंतप्रधान मोरारजी देसाई आहेत. लोकसभेला सामोरे न जाणारे पंतप्रधान चौधरी चरणसिंग आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान सरदार वल्लभभाई पटेल आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री जॉन मथाई हे आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले शिक्षण मंत्री मौलाना आझाद आहेत. लोकसभेचे पहिले सभापती ग वा मावळणकर आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले भूदल प्रमुख जनरल एम राजेंद्र सिंग आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले हवाई दल प्रमुख एअर मार्शल एस मुखर्जी आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले नौदल प्रमुख S H F J Manekshaw हे आहेत. स्वतंत्र भारताचे पहिले सेना प्रमुख जनरल करियप्पा आहेत. सर्वोच्च न्यायालयाचे पहिले भारतीय सरन्यायाधीश न्यायाधीश हिरालाल कनिया हे आहेत. आंतरराष्ट्रीय न्यायालयाचे पहिले भारतीय न्यायाधीश सर बी एन राव हे आहेत. भारतातील वित्त आयोगाचे पहिले अध्यक्ष के सी नियोगी आहेत. भारतीय राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले अध्यक्ष व्योमेशचंद्र बॅनर्जी हे आहेत. राष्ट्रीय काँग्रेसचे पहिले मराठी अध्यक्ष ना ग चंदावरकर हे आहेत. पहिले भारतीय I C S अधिकारी सत्येंद्रनाथ टागोर आहेत. पहिले भारतीय I C S उत्तीर्ण सुरेंद्रनाथ बॅनर्जी आहेत. भारताचे पहिले रँगलर आनंद मोहन बोस आहेत. पहिले भारतीय बॅरिस्टर पदवी मिळवणारे ज्ञानेंद्र मोहन टागोर आहेत. जिल्हाधिकारीपदी निवड होणारी पहिली अंध व्यक्ती कृष्ण गोपाल ही आहे. पहिले भारतीय वैमानिक जे आर डी टाटा आहेत. दक्षिण ध्रुवावर पाय ठेवणारी पहिली भारतीय व्यक्ती कर्नल जे के बजाज हे आहेत. अंटार्क्टिकावर पाय ठेवणारी पहिली भारतीय व्यक्ती लेफ्टनंट रामचरण हे आहेत. भारतातील पहिली जनगणना अठराशे बहात्तर साली करण्यात आली. भारतातील पहिले भारतीय वर्तमानपत्र गुजरात समाचार आहे, जे की मुंबई येथे सुरू करण्यात आले.
भारतातील पहिले वर्तमानपत्र दी बेंगॉल गॅझेट हे आहे. भारतातील पहिली मुक्त विद्यापीठ आंध्र प्रदेश येथे आहे. भारतातील पहिले विद्यापीठ कोलकाता येथे स्थित आहे. भारतातील पहिले टी व्ही दूरदर्शन केंद्र दिल्ली येथे सुरू करण्यात आली. भारतातील पहिली टी व्ही सिरियल हम लोग ही आहे. भारतातील पहिले आकाशवाणी केंद्र मुंबई येथे आहे. भारतातील पहिली बिनतारी संदेश यंत्रणा कोलकाता ते डायमंड हार्बरच्या दरम्यान आहे. भारतातील पहिले जनरल पोस्ट ऑफिस चेन्नई येथे आहे. भारताचा पहिला कृत्रिम उपग्रह आर्यभट्ट हा आहे. भारतातील पहिले उपग्रह दळणवळण केंद्र आर्वी पुणे येथे आहे. भारताच्या अणुशक्ती आयोगाचे पहिले अध्यक्ष डॉक्टर होमी भाभा आहेत. भारताची पहिली अणुभट्टी अप्सरा ही आहे. भारताचे पहिले क्षेपणास्त्र पृथ्वी आहे. भारतातील पहिला मूकपट राजा हरिश्चंद्र आहे. भारतातील पहिला बोलणारा चित्रपट आलम आरा आहे. भारतातील पहिली रेल्वेगाडी बोरीबंदर ते ठाणे दरम्यान धावलेली आहे. भारतातील पहिली मोनोरेल वडाळा ते चेंबूर दरम्यान धावली. भाषावार प्रांतरचनेनुसार स्थापन होणारे पहिले राज्य आंध्र प्रदेश आहे. भारतातील पहिले निर्मल राज्य सिक्कीम आहे. भारतातील पहिले सेंद्रिय शेती करणारे राज्य सिक्कीम आहे. रिझर्व्ह बँकेचे पहिले भारतीय गव्हर्नर सी डी देशमुख आहेत. भारतातील पहिले केंद्रीय माहिती आयुक्त वजाहत हबीबुल्ला हे आहेत. भारतात पहिल्या भुयारी रेल्वेची सुरुवात कोलकाता येथे करण्यात आली. भारतातील पहिला तेल शुद्धीकरण कारखाना दिग्बोई, आसाम येथे आहे. भारतातील पहिले जलविद्युत केंद्र दार्जिलिंग, पश्चिम बंगाल येथे आहे. भारतातील पहिले जहाज बांधणी केंद्र विशाखापट्टणम, आंध्र प्रदेश येथे आहे. भारतातील पहिली कापड गिरणी मुंबई येथे सुरू करण्यात आली. भारतातील पहिली ताग गिरणी रिश्रा, कोलकाता येथे सुरू करण्यात आली. भारतातील पहिली कागद गिरणी सेहरामपूर, पश्चिम बंगाल येथे आहे. भारतातील पहिला साखर कारखाना बिहार येथे स्थित आहे. भारतातील पहिला सिमेंट कारखाना चेन्नई येथे आहे. भारतातील पहिला आधुनिक लोह पोलाद कारखाना कुल्टी, पश्चिम बंगाल येथे आहे. भारतातील पहिला अल्युमिनियम निर्मित प्रकल्प मुरी, झारखंड येथे आहे. भारतातील पहिला खत कारखाना सिंद्री, झारखंड येथे आहे. भारतातील पहिली कोळसा खाण राणीगंज, पश्चिम बंगाल येथे आहे. भारताच्या पहिल्या अणुस्फोटाचे ठिकाण पोखरण, राजस्थान येथे आहे. भारतातील पहिला शंभर टक्के साक्षर जिल्हा अर्नाकुलम, केरळ आहे. भारतातील पहिले शंभर टक्के साक्षर राज्य केरळ आहे. भारतातील पहिले सुनियोजित शहर चंदीगड आहे. अशाच प्रकारे महाराष्ट्रातील पहिले सुनियोजित शहर नवी मुंबई ही आहे. महाराष्ट्रातील पहिले सुनियोजित शहर नवी मुंबई आहे. भारतातील पहिले केरोसिनमुक्त शहर चंदीगड आहे. भारतातील पहिली बुलेट ट्रेन मुंबई ते अहमदाबाद दरम्यान धावणार आहे. भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य आंध्र प्रदेश आहे. भारतातील पहिले धूरमुक्त राज्य हिमाचल प्रदेश आहे. भारतातील पहिले केरोसिनमुक्त केंद्रशासित प्रदेश दिल्ली हे आहे. भारतातील पहिले वैद्यकीय शहर इंद्रायणी मेडिसिटी पुणे आहे. भारतातील पहिली वॉटर टॅक्सी मुंबई ते बेलापूर दरम्यान आहे. भारतातील पहिला निर्मल जिल्हा कोल्हापूर आहे. भारतातील पहिले जैव खेडेगाव दासपारा त्रिपुरा आहे. भारतातील पहिले मधाचे गाव मांधर सातारा आहे. भारतातील पहिले पुस्तकाचे गाव भिलार सातारा आहे. भारतातील पहिले कॅशलेस गाव धसई ठाणे आहे. भारतातील पहिले वायफाय गाव पाचगाव नागपूर आहे. भारतातील पहिले आधार गाव टेंभर्ली नंदुरबार आहे. भारतातील पहिले सौर संचलित गाव मोधेरा गुजरात आहे. भारतातील पहिले योग विद्यापीठ अहमदाबाद गुजरात येथे आहे. ग्लोबल टीचर अवॉर्ड मिळवणारे पहिले भारतीय रणजित डिसले आहे. भारतातील पहिली I I T I I T Kharagpur ही आहे. भारतातील पहिली I I M I I M Ahmedabad ही आहे. भारतातील पहिली एम्स एम्स दिल्ली ही आहे. पंचायतीत मतदान सक्तीचे करणारे पहिले राज्य गुजरात आहे. भारतातील पहिले ग्रॅमी पुरस्कार विजेते पंडित रविशंकर हे आहेत. भारतात ई व्ही एमचा पहिला वापर केरळ विधानसभेदरम्यान एकोणीसशे ब्याऐंशी साली करण्यात आला. पॅराऑलिम्पिक पदक मिळवणारे पहिले भारतीय मुरलीकांत पेटकर हे आहेत. त्यांनी स्विमिंग या खेळ प्रकारामध्ये भारतासाठी पहिले पॅराऑलिम्पिक पदक मिळवलेले आहे. घरून मतदान करण्याची सुविधा देणारे पहिले राज्य मणिपूर आहे. भारतातील पहिले पेपरलेस उच्च न्यायालय केरळ उच्च न्यायालय आहे. भारतातील पहिले पेपरलेस विधानसभा नागालँड आहे. भारतात प्रथमतः नोटा पर्यायाचा वापर छत्तीसगड विधानसभेमध्ये करण्यात आला. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करून घेऊ शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.